बीड जिल्ह्यातल्या हादरवून टाकणाऱ्या बातम्या काही थांबत नाहीयेत. walmik karad आणि त्याच्या गँगच्या कारवायांनी महाराष्ट्र अचंबित झालेला असतानाच सतीश भोसले उर्फ खोक्याभाईचे कारनामे समोर येत आहेत. नोटांची बंडलं कारमध्ये फेकणारा, हेलिकॉप्टरमधून उतरणारा, पंचतारांकित हॉटेलमध्ये रील्स बनवणारा, गरीब शेतकऱ्यांना मारहाण करणारा सतीश भोसले उर्फ khokya bhai टीव्हीवरती दिसला आणि आणखी एका वादाला तोंड फुटलं. गंमत म्हणजे या खोक्या भाईला सुरेश धसांचा आशीर्वाद आहे. हो, तेच आमदार सुरेश धस जे देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींचे आका कोण आणि त्या आकाचे आका कोण असं विचारत होते, त्यांचाच शागिर्द आज फरार आहे. कोण आहे हा सतीश भोसले उर्फ khokya bhai? त्याचा व्यवसाय काय? तो एवढा मोठा का झाला? कोणी त्याला मोठं केलं? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओतून मिळणार आहेत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही काही धक्कादायक खुलासे करणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, असे किती आका आणि किती कराड khokya bhai बीडमध्ये फिरतायत याची सुद्धा माहिती आम्हाला द्या. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. khokya bhai नाम ही काफी है असं म्हणावंसं वाटणारं हे कॅरेक्टर. पैशाची मस्ती, सत्तेचा माज आणि दहशत माजवणारा हा बीडचा नवीन walmik karad लोकांसमोर आला. त्या वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचा आशीर्वाद होता, तर या खोक्या भाईला भाजपा आमदार सुरेश धस यांचा. त्यांनी कारमध्ये पैसे उधळले आणि सगळ्यांचा फोकस त्याच्यावरती गेला. तो इतके पैसे कमवताना आणि बीडमध्ये आपली दहशत माजवताना त्याची त्याच्यावरती माध्यमांची नजर का पडली नाही याचं आश्चर्य वाटतं. हा khokya bhai फरार आहे. का फरार आहे? तर तो रीलमुळे चर्चेत आला आणि त्याचे कारनामे समोर यायला लागले. यातल्या एकानं पोलिसात मारहाण केल्याची तक्रार केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. तेव्हापासून तो फरार आहे. बीडच्या शिरूर तालुक्यात दिलीप ढाकणे यांच्या शेतात तो हरणांची शिकार करायला गेला होता. त्याला दिलीप ढाकणेने विरोध केला. चिडून जाऊन या खोक्याभाईंनी त्याच्यावरती हल्ला केला, जबर मारहाण केली. या मारहाणीत ढाकणेंचा जबडा फुटला, त्यांचे आठ दात पडले. या मारहाणीत त्यांचा मुलगा महेश सुद्धा जखमी झाला, त्याचा पाय फ्रॅक्चर झालाय. मुलाच्या अंगावर सुद्धा वार करण्यात आलेत. ढाकणे पिता पुत्र एकोणीस फेब्रुवारीलाच पोलिसांकडे तक्रार करण्यासाठी गेले होते, पण एपीआय धोरवड यांनी पिता पुत्राला हाकलून लावल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. कोण आहे हा सतीश भोसले? सतीश भोसले हा सुरेश धस यांचा कट्टर समर्थक आहे. तोही खंडणी गोळा करण्याच्या व्यवसायात आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. शिरूर कासार या गावात त्याची गँग ही खोक्या पार्टी या नावाने ओळखली जाते. अगदी walmik karad सारखीच त्याची शैली आहे. त्याचीही गँग आहे, त्यालाही आका आहे. सुरेश धस हे त्याचे आका आहेत, त्यांच्या नावावरती तो दहशत माजवतो असं गावकरी म्हणतात. या खोक्यानं आतापर्यंत दोनशे मोर आणि हरणं मारल्याचा गावकरी आरोप करतायत. हे सगळं समोर आल्यावरती डोकं सुन्न होतं की नाही? अहो मला सांगा, ज्या बीडमध्ये उद्योगधंदे नाहीत, तरुणांच्या हाताला काम नाही, ते तरुण शेवटी काय करणार? गुंडगिरी करूनच पोट भरणार ना. आपण एका वाल्मिक कराडबद्दल आतापर्यंत बोलत होतो, इथे तर गावागावात walmik karad, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे फिरतायत आणि या प्रत्येकाचा कोणी ना कोणीतरी आका आहे. म्हणजे नक्कीच त्यांना राजकीय वरदहस्त आहे. या खोक्या भाईला सुरेश धस मुख्यमंत्री झाल्याचं पाहायचंय. सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे हा khokya bhai आपले कारनामे करत असताना त्याच्यावरती ना पोलिसांची नजर पडली ना बीड जिल्ह्यातल्या राजकारण्यांची.
कोणीही अशा गुंडांच्या विरोधात आवाज उठवत नाही. जनता दहशतीखाली असते हे समजतं, पण पोलीसही किती दबावात राहतात याचं आणखी एक उत्तम उदाहरण. हा khokya bhai आपला शागिर्द असल्याचं सुरेश धसांनी मान्य केलंय. शिवाय त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना तुला आपला शंभर टक्के आशीर्वाद आहे असंही ते म्हणाल्याची एक ऑडिओ क्लिप नुकतीच व्हायरल झाली होती. या सुरेश भोसले उर्फ खोक्याभाईवरती दाखल झालेल्या गुन्ह्यांची ही यादी पहा. बीड जिल्ह्यातले अमळनेर, शिरूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यात खुनाचा प्रयत्न, कौटुंबिक गुन्हा, सदोष मनुष्यवध, आर्म्स ॲक्ट, मारहाण, गंभीर प्राणघातक हल्ला, जबरदस्तीने संपत्ती मिळवणं, शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी देणं, फसवणूक आणि खोट्या कागदपत्रांचा गैरवापर, खोटी साक्ष आणि पुरावे सादर करणे असे गुन्हे त्याच्यावरती आहेत. तरीही हा मोकाट होता, राजरोसपणे हिंडत होता. असे किती गुंड जिल्ह्यात मोकाट आहेत आणि ते कोणाच्या आशीर्वादानं? सगळ्यात आश्चर्य वाटतं ते विरोधकांचं. विधानसभा सुरू आहे आणि या खोक्याभाईचा उल्लेख कोणीही केला नाही. तब्बल तीन महिन्यानंतर आज काँग्रेसला जाग आली आणि त्यांचे नवीन प्रदेशाध्यक्ष मस्साजोगमध्ये पोहोचले. इतके दिवस हा राष्ट्रीय पक्ष झोपला होता का? C I D, S I T स्थापन झाल्यानंतर आणि बीड पोलिसांची प्रतिमा मलिन झाल्यानंतर आता तरी बीडचे पोलीस सुधारतील का, हा खरा प्रश्न आहे. अशा उच्छाद मांडणाऱ्या खोक्याभाईंना त्यांच्या बिळातून बाहेर काढण्यासाठी किती C I D, S I T स्थापन कराव्या लागणार आहेत, हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला या नवीन वाल्मिक कराडबद्दल काय वाटतं? आणखी असे किती walmik karad खोक्या बाहेर राजरोसपणे हिंडतायत असं तुम्हाला वाटतं? बीडची गुन्हेगारी संपवायची असेल तर काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.